मंचावर उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक मित्र सन्माननीय संजू नाना पाटील, माझ्यासोबत आलेले जे एस निकम, सन्माननीय जाने सर, सन्माननीय परदेशी दादा, माझे मित्र भूषण दादा ज्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, असे आमचे मित्र भाईदास भाऊ आणि उपस्थित आपण सर्वजण, सर्वांनी मला शिवजयंतीला ऐकलेलं आहे, त्यामुळे मी फार काही बोलणार नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आज कलम क्रमांक तीनशे चाळीस असेल, तीनशे चाळीस अन्वये आज इथला इथंच मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून मी जातीनं मराठा असून कुणबी असून मी ओबीसी मधून आरक्षण घेत आहे, ही बाबासाहेब आंबेडकरांची पुण्य आहे. कलम क्रमांक तीनशे एक्केचाळीसच्या माध्यमातून स्वतःच्या जातीचा विचार न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथमतः इथल्या एस टींना, आदिवासी बांधवांना पहिल्यांदा या सर्व व्यवस्थेमध्ये भागीदार करण्याचं काम केलं आणि नंतर स्वतःची जात त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जातीमधून जन्माला आलेले आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या जातीचा नंतर विचार केलाय. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसंदर्भामध्ये अनेक असे महिलांच्या संदर्भामध्ये जे पन्नास टक्के आपल्या आपल्या आईवडिलांच्या वाटणीमध्ये जो पन्नास टक्के जर का वाटा हा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. कारण की या अगोदर मनुस्मृती होती, जी मनुस्मृती महिलांना शिकू देत नव्हती, वाचू देत नव्हती आणि विशेष करून घरामध्ये घरामध्येच त्या महिलेने राहिलं पाहिजे हे मनुस्मृतीचं धोरण होतं. म्हणून पहिल्यांदा वीस हजार महिलांचा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला काढला की ज्या वेळेस म्हटलं जायचं मनुस्मृतीच्या माध्यमातून की जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, ही बाबासाहेबांनी संकल्पना प्रामुख्याने खोडून काढली की आज या देशाच्या प्रमुख पदापर्यंत जर प्रतिभाताई पाटील सारख्या महिला पंतप्रधान राष्ट्रपती पदापर्यंत, द्रौपदी मुर्मू सारख्या आमच्या आदिवासी समाजातील महिला या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचू शकल्या असल्या, हे योगदान आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. हे प्रथमतः आपल्याला मान्य करावं लागेल. कलमांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने न्याय या व्यवस्थेला देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, तर कदाचित मी तर म्हणतो बाबासाहेब की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिले नसते तर आम्ही पार गडीवाले असू दे, आम्ही पार शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी अक्कड माशी बारावर्षी घाटावरचे घाटाखालचे असे असणारे आम्ही सर्व समुदायातली लोक कदाचित इथल्या एका विशिष्ट व्यवस्थेच्या माध्यमातून आम्ही सुद्धा शूद्र ठरलो असतो. म्हणून मला जाहीरपणे सांगावं वाटतं, अरे जे दिलं जात नाही मापाच्या त्या मापानं, अरे जे दिलं जात नाही मापाच्या त्या मापानं, अरे जसं दिलंय आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या बापानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या बापानं, ते घेण्याची ताकद तुम्हा आम्हा प्रत्येकाने बसले पाहिजे. आज झालंय दुर्दैवाने असं की आदरणीय भाईदास भाऊ, तुमचा तर मी मागच्या वेळेस सुद्धा व्याख्यानातनं गौरव केला की ज्या पद्धतीने इथली व्यवस्था तुम्ही समाजापुढे सांगण्याचं काम करतात की समाजाला प्रत्येक महापुरुषात त्याच्या जातीपुरता नाही, या महापुरुषाने इथल्या समस्त मानव समाजासाठी काम केलंय. ही भावना तुमची आहे, माझी आहे आणि आज समाजामध्ये प्रबोधन करणाऱ्या अनेक वक्त्यांची आहे, लोकांची आहे. पण आज झालंय दुर्दैवानं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंतीचा कार्यक्रम आहे की आज ज्या व्यवस्थेच्या माध्यमातून इथला एस टी बांधव असेल, इथला ओबीसी बांधव असेल, इथला मराठा असेल, इथला दलित असेल, या शोषित असेल, इथला वंचित असेल, हा प्रामुख्याने आज या प्रबोधनाच्या कार्यक्रमापर्यंत आला पाहिजे होता. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या प्रत्येक जाती धर्मावरती उपकार आहेत की बाबासाहेब फक्त दलितांचे नाही, बाबासाहेबांनी फक्त दलितांसाठी काम केलं नाही. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांसाठी काम केलं असतं, आज आरक्षणाच्या माध्यमातून असेल, इतर सर्व सुखसुविधांच्या माध्यमातून असेल, हे आरक्षण आणि अधिकार हे फक्त दलितांना मिळाले असते. पण आज मी जातीनं मराठा असून, ओबीसी असून आज सर्व प्रकारचे अधिकार घेऊ शकतोय. कलम क्रमांक एकोणीस अन्वये जर का अधिकारवाणीच्या माध्यमातून इथल्या व्यवस्थेचे वाबाडे काढू शकत असेल, हे योगदान डॉक्टर बाबासाहेबांचं आहे, दुसऱ्या तिसऱ्या कुणाचं लुंग्या सुंग्याचं नाही. हे प्रामुख्याने तुम्ही आम्ही प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. प्रत्येकाला आज गावामध्ये सरपंच पदापर्यंत जातोय, सरपंच असेल, मेंबर असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, या सर्व पदांपर्यंत जाण्याचा जर का योग कोणामुळे आला असेल तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आलाय. हे प्रामुख्याने तुमच्या माझ्या लक्षात आलं पाहिजे. नाता आपण प्रामुख्याने समजून घेतलं पाहिजे. आज गावागावामध्ये आज सुद्धा चर्चा होत असेल, अरे चौदा एप्रिलला कार्यक्रम शे, अरे आपला काही संबंध नाही त्या बौद्ध लोकेसना कार्यक्रमचे, अशी चर्चा आज गावामध्ये होई, होई का नाही? आपला काही संबंध नाही तेसना तेसना शे. अरे बाबा, तो बाबासाहेब जर राहता नाही तर तुमले सुद्धा तुमना तुमनाच कार्यक्रम आवरणा पडतात रे. आज बाबासाहेब आहेत, बाबासाहेबांची घटना आहे, बाबासाहेबांचं संविधान आहे, म्हणून तुम्ही आपण प्रत्येक जण आहेत. आणि आज सुद्धा बाबासाहेबांनी तुमच्या माझ्यासाठी अरे वेळेप्रसंगी रॉकेलची असेल, चिमणीची असेल, त्या अंधारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला, संविधान लिहिण्याचं काम केलं. अनेक त्या काळातले सुटाबुटातले चिकने चोपडे लोक होते, इथली व्यवस्था ती समकालीन असणारी काळातली लोक नासवत होते. या कधी लोकांच्या डोक्यामध्ये तुमच्या माझ्या बहुजन शेतकरी कष्टकरी शेवटच्या झोपडीतला शोषित वंचित शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं कधी या लोकांच्या डोक्यात आलं नाही. पण बाबासाहेबांनी वर्गाच्या बाहेर राहून हे संविधान निर्माण करण्याचं काम केलं. म्हणून म्हणतो, अरे छूत अछूत करने वाले कहा गए, छूत अछूत करने वाले कहा गए, ऊंच नीचे करने वाले कहा गए, छूत अछूत करने वाले कहा गए, ऊंच नीचे करने वाले कहा गए. अरे जब स्कूल के बाहर बैठे बच्चे ने लिख डाला संविधान, जब स्कूल के बाहर बैठे बच्चे ने लिख डाला संविधान, तो स्कूल के अंदर बैठने वाले कहा गए, स्कूल के अंदर बैठने वाले कहा. कुठे गेली ती लोक?
आज या समाजाला, या व्यवस्थेला प्रश्न विचारायची गरज आहे. आज चौदा एप्रिलच्या माध्यमातून भाईदास व तुमचा मला अभिमान आणि आनंद वाटतो की तुम्ही नाचून जयंती साजरी केली का मला माहित नाही, करायलाच पाहिजे. नाचून सुद्धा जयंती साजरी केली पाहिजे. आपल्या बापाचा उत्सव आहे, दिवाळी आहे, पण त्यासोबत तुम्ही प्रबोधनाच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या माध्यमातून जयंती वाचून साजरी करतायत. हा अभिमानाचा क्षण आहे. बाबासाहेबांनी प्रामुख्याने वाचनाचं काम केलं. जॉन कुंथर नावाचा माणूस ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीसशे एकतीस ला ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांच्या घरी भेटायला जातात, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरामध्ये जवळपास आठ हजार पुस्तकं आहेत. किती आहेत? आठ हजार. अरे ज्यावेळेस सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं परिनिर् महापरिनिर्वाण होतं आणि जॉन कुंथर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे जातात, तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मरणोत्तर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांच्या घरामध्ये पस्तीस हजार पुस्तकं आहेत. किती आहेत? पस्तीस हजार. अरे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कमवलं होतं. बाबासाहेबांना माहिती होता की हा माझा समाज झोपला, याला जागा करायचा आहे आणि हे करण्यासाठी माझ्या समाजाला वाचावं लागेल, कारण की पुस्तक वाचल्याने मस्तक सुधारतं, सुधारलेलं मस्तक कधीच कुणापुढे नतमस्तक होत नाही आणि तो व्यक्ती भविष्यात सुद्धा कोणाचा हस्तक होत नाही. हा इतिहास तुम्हाला मला प्रत्येकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. आज आंबेडकरी समाज जागृत आहे. आज ओबीसी असेल, इतर सर्व सर्व जाती आज जागृत आहेत. म्हणून संविधानावरती जे घाला घालण्याचं काम करतायत. इथल्या राजकीय व्यवस्थेमध्ये कोणी सांगतं संविधान बदलणार आहेत, अरे कोणी सांगतंय काय होणार आहे, संविधान बिविधान काही बदलणार नाही. कारण मी सांगतो, अरे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे मावळे, छत्रपती शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे जेवढे मावळे जिवंत आहेत तोपर्यंत या संविधानाला कोणी धक्का सुद्धा लावणार नाही. कारण मला सांगावं असं वाटतं, अरे दगड पिसून, अरे दगड पिसून कधी मैदा झाला नाही, दगड पिसून कधी मैदा झाला नाही. अरे या देशाचं संविधान बदलेल, अजून असा कोणी पैदा झाला नाही, पैदा झाला नाही, बदललं जाणार नाही या देशातलं संविधान. कुठल्याही फेक निरेटिव्हला बांधवांनो बळी पडू नका. जाता जाता शेवटच्या एक मिनिटामध्ये मला तुम्हाला प्रत्येकाला सांगायला आनंद वाटेल की बाबासाहेबांनी त्या काळामध्ये कलाकारांना, वक्त्यांना, शाहिरांना, प्रबोधकांना त्या काळामध्ये ऊर्जा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. बाबासाहेब म्हणायचे, अरे मी जर मी शंभर भाषणामधून मांडू शकत नाही, माझा शाहीर ते गीत एका गीतातनं मांडतोय. मांडतो की नाही आज? मांडतो की नाही? आमची कडूबाई खरात काय म्हणते गाणं? लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. आज कोणामुळे आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून. आमचे आनंद सिद्ध म्हणतात, नव्हतं मिळत पोटाला आता कमी नाही नोटाला, नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. हे कोणामुळे घडलंय? हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे घडलंय. आणि आज त्या बाबासाहेबांनी दिलेल्या सर्व बावीस प्रतिज्ञांचा भाईदास भाऊ, इथल्या व्यवस्थेने पूर्वीसारखे दिवस जर का इथल्या बौद्ध बांधवांना आणायचे नसतील तर बावीस प्रतिज्ञांचं आचरण करा. माझ्या मते काही तेरावी चौदावी प्रतिज्ञा आहे. काय? मी दारू पिणार नाही म्हटलंय की नाही बावीस प्रतिज्ञांमध्ये? तर त्या दृष्टिकोनातनं या समाजानं सकारात्मक पावलं उचलणं नक्कीच गरजेचं आहे. संविधान कुठेही जाणार नाही जोपर्यंत या शेवटचा, या मातीतला, या जातीतला, या शेवटचा घटक शोषित वंचित झोपडीतला माणूस जोपर्यंत सुरक्षित आहे तोपर्यंत, सॉरी माफ करा, जोपर्यंत हा माणूस साक्षर आहे, जोपर्यंत हा माणूस लक्ष ठेवून आहे तोपर्यंत या देशाचं संविधान आहे. अरे संविधानात एवढी मोठी ताकद आहे. मी राष्ट्रपती सांगितला, मी पंतप्रधान सांगितला, एक रिक्षावाला एकनाथराव शिंदे साहेब सारखा माणूस या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाला. रिक्षा चालवणारा माणूस कोणामुळे? फक्त आणि फक्त संविधानामुळे झाला. म्हणून सांगतो जाता तर मेरे भीम ने कलम उठाई, मेरे भीम ने कलम उठाई, इस देश का संविधान बन गया. मेरे भीम ने कलम उठाई, इस देश का संविधान बन गया. अरे संविधान की ताकद तो देखो, आज एक चाय बेचने वाला पंतप्रधान बन गया, पंतप्रधान बन गया. ही संविधानाची ताकद आहे. ही प्रत्येकानं तुम्ही आपण प्रत्येकानं ओळखा. आणि जातीपातीमध्ये भांडणं लावणाऱ्या लोकांच्या माध्यमातून, अरे त्या काळामध्ये जातीनं मराठा असणारे कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौथीमध्ये होते, जातीनं मराठा समाजाचे, पण बाबासाहेबांना बौद्धांचं चरित्र भेट दिला. बाबासाहेब बॅरिस्टर होऊन भारतात आले. अरे राजर्षी शाहू महाराजांनी अख्ख्या कोल्हापुरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हत्तीवरनं मिरवणूक काढली. कोल्हापूर आणि परिसरामध्ये साखर वाटण्याचं काम केलं आणि माता रमाईला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नींना आमच्या राजर्षी शाहू महाराजांनी बहीण मानण्याचं काम केलं. अरे एवढं योगदान या लोकांचं आहे. जातीपाती विसरलेत तो का? सयाजीराव गायकवाडांनी वेळप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत केली. अरे हेच आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बदलापूरच्या शिवजयंतीमध्ये एका शिवजयंतीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. अरे एवढंच काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबोधनासाठी पीएचडी साठी विषय जर का घेतला असेल तर तो आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचा घेतला आहे. हे छावा चित्रपट वगैरे आपण सर्व आत्ता बघायला लागलो, पण अगोदरपासून इथली व्यवस्था, जी तुम्हाला मला मातीत घालण्याचा प्रयत्न करत होती, या महामानवानं आणि महापुरुषानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिवंत करण्याचं काम केलं. इथल्या मुस्लिमांवरती, इथल्या दलितांवरती, इथल्या सर्व जाती धर्माच्या लोकांवरती, इथल्या प्रत्येक घटकावरती, इथल्या झाडांवरती, इथल्या वृक्षांवरती, इथल्या रस्त्यांवरती, इथल्या या खुर्चीवरती प्रत्येकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये प्रत्येकाला एक जगण्याचा, पक्ष्यांना, प्राण्यांना जो अधिकार देण्याचं काम केलंय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. म्हणून बाबासाहेबांचा विचार आपण कायमस्वरूपी प्रत्येकानं लक्षात घ्या. जाता जाता एकच सांगतो, आज बाबासाहेबांचे वाघ जिवंत आहेत, वैचारिक वाघ जिवंत आहेत, तोपर्यंत संविधानाला धक्का लागणार नाही. म्हणून या सर्व वाघांसाठी जाता जाता एक शेर, अरे शेर, अरे शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, शेर शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाले टिकते नहीं मेरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के दरबार में. एवढी ताकद ओळखा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.